Majha Solapur news channel.
Megha brother Praja Seva Samiti आणि भीममुद्रा बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मेघा स्टार पद्मविभूषण डॉक्टर के चिरंजीवी यांचे सुपुत्र ग्लोबल स्टार रामचरण यांच्या 39व्या वाढदिवसाचे औचित्य साधून बुधवार दिनांक 27 मार्च 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत न्यू सुनीलनगर नागनाथ मंदिरजवळ रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तसेच वाढदिवसानिमित्त सायंकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत स्नेहभोजनाचाही कार्यक्रम आयोजित केल्याची माहिती संस्थेचे उपाध्यक्ष सांबय्या हनुमानला यांनी पत्रकार परिषदेत दिली. संस्थेच्या वतीने कोरोना काळात अन्नधान्य वाटप करण्यात आले. तसेच अनाथालयातील गरजूंना अन्नदानाची सोय केली जाते. समाजातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप आणि वृक्षारोपण करण्यात येते. तसेच दरवर्षी विविध सामाजिक आणि विधायक उपक्रम राबवले जातात. या पत्रकार परिषदेस मुरली चिमन, पुरुषोत्तम बोडा, शिवा तट्टी आदी उपस्थित होते.
आज पण मेगास्टार चिरंजीवी पद्मभूषण डॉक्टर के चिरंजीवी यांचे सुपुत्र ग्लोबल स्टार रामचरण तेजा यांच्या 39व्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे न्यू सुनील नगर. तर आज सोलापूर शहरामध्ये मेगास्टार चिरंजीव यांचे खूप सामाजिक सेवा आम्ही केलेले आहोत. तसेच त्याच्या इच्छितो मार्कंडेय रथोत्सवाला महाप्रसादाचा वाटप करतो, ब्लड कॅम्प करतो, अनाथांना अन्नदान करतो, अपंगांना काठी वाटप केलेलं आहे, मूकबधीर यांना राखी राखी बांधण्याचा कार्यक्रम केलेला आहे. असं खूप सामाजिक सेवा मी सोलापूर शहरामध्ये चिरंजीव यांचे काम केले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.